नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि तुम्ही पाहताय उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. बातम्या सुपरफास्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाममधील दारंग दौऱ्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा आणि देशातील घुसखोरांविरुद्ध कडक इशारा दिलेला आहे. मोदींचा आरोप आहे की आसाममध्ये लोकसंख्येमध्ये बदल घडवण्याचे प्रयत्न रचले जात आहेत आणि हे देशाच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका ठरत आहे. त्यासोबत मोदी म्हणालेत की भाजप सरकार बेकायदेशीर स्थलांतरितांना देशाच्या साधनसंपत्तीवर कब्जा करू देणार नाही आणि शेतकरी, तरुण, आदिवासी लोकांचे हक्क कोणत्याही घुसखोरांवर बाळगले जातील. पंतप्रधानांनी विरोधकांवरही निशाणा साधलेला आहे. त्यांचा दावा आहे की काही राजकारणी घुसखोरांचा बचाव करतायत आणि त्यांना समोर येऊन या प्रश्नाचा सामना करावा लागेल. मोदी म्हणाले, आसाममध्ये काँग्रेसनं घुसखोरांना आश्रय दिल्यामुळे लोकसंख्येमध्ये बदल झालाय. देशाचे रक्षण करण्यासाठी आणि सुरक्षा राखण्यासाठी आम्ही कडक निर्णय घेणार आहोत. दरम्यान या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी राज्यातील विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलंय, ज्याद्वारे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की सुरक्षा आणि विकास या दोन्ही बाबी केंद्र सरकारसाठी महत्त्वाच्या आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ला, त्यानंतर झालेलं सिंदूर ऑपरेशन आणि त्यानंतर पहिल्यांदाच पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान मैदानात आमने सामने आणि या थरारक सामन्यामध्ये भारताच्या फिरकी त्रिकुटानं पाकिस्तानला अक्षरशः गारद करून टाकलंय. कुलदीप यादव, अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्ती या तिघांनी फिरकीचा असा सापळा रचला की पाकिस्तानच्या फलंदाजांनी नुसती नांगी टाकली आहे. संपूर्ण संघ फक्त 7 बाद 127 धावांपर्यंतच मर्यादित. पण या सामन्याची चर्चा फक्त फिरकीपुरती नाहीये. भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादवनं सामन्यापूर्वी पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगा याच्यासोबत हस्तांदोलन टाळलंय आणि हा क्षणही आता सोशल मीडियावर जोरदार चर्चेचा विषय ठरलाय. मराठा आरक्षणावरून राजकारण तापलंय आणि यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना चोख उत्तर दिलंय. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण ओबीसींच्या हक्कांवर गदा आणणारं नाहीये. एकाही अपात्र व्यक्तीचा ओबीसीमध्ये समावेश होणार नाहीये याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. 2014 ते 2025 या काळामध्ये ओबीसींसाठी सर्वाधिक निर्णय आमच्या सरकारनंच घेतलेले आहेत. ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालय, महाज्योती संस्था, 42 वसतिगृहांची निर्मिती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे सरकारनं घालवलेलं ओबीसींचं राजकीय आरक्षण आम्ही पुन्हा आणलंय, असं फडणवीस म्हणाले. तर पत्रकार परिषदेमध्ये बोलताना फडणवीसांनी विरोधकांवर हल्ला चढवलाय. तर ते म्हणाले, विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे, पण आम्हाला ओबीसी, मराठा आणि सर्व समाजाच्या हिताची खरी काळजी आहे. म्हणजेच मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा गरम असला तरी निर्णय समाजहिताचाच आहे, असा स्पष्ट संदेश फडणवीसांनी दिलाय. नाशिकच्या शेतकरी कुटुंबातील सर्वेश कुशारेनं जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये इतिहास घडवलाय. तो पुरुषांच्या उंचउडी स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय ठरलाय. सर्वेशनं पात्रता फेरीमध्ये तब्बल 2.25 मीटर पार करत पॅरिस ऑलिम्पिकची पात्रताही मिळवली आहे. टोकियो ऑलिम्पिक विजेता गिनमार्को तेंबेरी प्राथमिक फेरीमध्ये बाद झालाय. या पार्श्वभूमीवर रविवारी सर्वेशनं साध्य केलेली पात्रता आणि त्याचं यश आणखीनच कौतुकास्पद ठरतंय. अंतिम फेरी गाठणार हा मला कायम विश्वास होता. प्रतिस्पर्ध्यांचं दडपण नाहीये, झुंज फक्त स्वतःशीच आहे, असं सर्वेश म्हणतोय. त्यामुळे आता नजरा लागल्या आहेत मंगळवारी होणाऱ्या अंतिम फेरीकडे, जिथं सर्वेश आपली सर्वोत्तम कामगिरी सादर करण्यासाठी सज्ज झालाय. आरक्षणाच्या प्रश्नावरून महाराष्ट्रात सामाजिक ऐक्याला तडा जात असल्याचं गंभीर चित्र उभं राहत आहे. राज्य सरकारनं जातीवर आधारित स्वतंत्र समित्या स्थापन केल्या, पण त्यातून समाजामध्ये कटुता वाढलेली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. सरकारला आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाहीये, तर समाजामध्ये कटुता वाढवायची आहे. मात्र सामाजिक ऐक्यावर आम्ही कधीही तडजोड करणार नाही, असं पवारांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. नाशिकमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या प्रशिक्षण शिबिराच्या समारोपवेळी शरद पवार बोलत होते. तर यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी रणशिंग फुंकत प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणार, कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं असा आदेशही दिलाय. म्हणजे शरद पवार यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला जाब विचारतानाच पक्ष कार्यकर्त्यांना निवडणुकांसाठी सज्ज होण्याचं स्पष्ट आवाहन केलंय. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी गंभीर संकटात आहेत. बाजार समित्यांमध्ये कांद्याला अक्षरशः कवडीमोल भाव मिळत असून शेतकऱ्यांचा घाम आणि मेहनत वाया जाते. अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी दिल्लीमध्ये जाऊन निर्णय घेण्याऐवजी मौन बाळगून बसलेत, तर विरोधकही शेतकऱ्यांच्या खऱ्या प्रश्नांवर लढा देण्याऐवजी राजकीय पोळ्या भाजण्यामध्ये व्यस्त आहेत, अशी टीका महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. दिघोळे यांनी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांवरही निशाणा साधलाय. पवार दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट भेटून कांदा प्रश्न सोडवू शकतात, पण त्यांनी तसं केलं नाहीये. उलट नाशिकमध्ये मोर्चे, रास्ता रोको करून शेतकऱ्यांना फक्त भावनिक करण्याचं राजकारण ते करत आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. तर 2013 मधील निर्यात बंदीचं उदाहरण देत दिघोळे म्हणाले, तेव्हाही शेतकरी अडचणीमध्ये होते, पण पवारांनी दिल्लीमध्ये झगडण्याऐवजी आंदोलनं केली आहे. त्याचा राजकीय फायदा विरोधकांना झालाय, पण शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागलं नाहीये. आजही नेमकी तीच परिस्थिती आहे. सत्ताधाऱ्यांना सत्तेचा अहंकार झालेला आहे. विरोधक शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळतायत. शेतकऱ्यांचा राग आणि नाराजीचा निवडणुकांसाठी भांडवल म्हणून वापर होतोय, असा स्पष्ट आरोप दिघोळे यांनी केलाय. म्हणजे शेतकरी संकटामध्ये असताना दोन्ही बाजूंनी फायदा फक्त राजकीय तोट्यात मात्र शेतकरीच आहे, असं दिघोळे म्हणाले. नाशिकमध्ये धक्कादायक घटना समोर आलेली आहे. प्रेमयुगलानं रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली आहे. ही घटना शनिवारी मध्यरात्री पवारवाडी जेल रोड परिसरामध्ये मुंबई हावडा एक्सप्रेस खाली घडली आहे. नाशिक रोड उपस्टेशन प्रबंधकांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. आत्महत्या केलेल्या दोघांची ओळख अद्याप पटलेली नाहीये, पण पोलिसांच्या मते ते त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असण्याची शक्यता आहे. बस प्रवासादरम्यान त्यांनी पवारवाडी जेल रोडला उतरण्याची चौकशी केलेली होती आणि रात्री 9:30च्या सुमारास रेल्वे रुळावरच जाऊन गाडीखाली उडी घेतली आहे. युवक अंदाजे 25 ते 30 वर्षाचा असून काळी पॅन्ट, शर्ट आणि पांढरे जॅकेट परिधान केलेलं आहे. तर युवती अंदाजे 20 ते 22 वर्षांची निळी लेगिन्स, चौकटीचा टॉप आणि जॅकेट परिधान केलेली होती. पोलीस तपास करत असून आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
नाशिकमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजप आणि केंद्र सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. रक्त आणि पाणी कधीच एकत्र वाहू शकत नाही, मग पाकिस्तानसोबत चर्चा शक्य नाही असं म्हणणारे सरकार आज पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळवत आहे. हा सामना आम्ही ठामपणे निषेध करतोय, अशा शब्दामध्ये त्यांनी केंद्र सरकारवर हल्ला चढवलाय. सुळे म्हणाल्यात, महाराष्ट्रामध्ये सध्या गलिच्छ राजकारण सुरू आहे, पण एकमेकांचा सन्मान ठेवणारा महाराष्ट्रच आम्हाला हवा आहे. राष्ट्रीय राजकारणावर भाष्य करताना त्यांनी सांगितलेलं आहे की 2014चा भाजप आणि आताचा भाजप यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. तर पहलगाम हल्ल्याचा संदर्भ देत त्यांनी मृतांच्या कुटुंबियांसाठी न्यायाची मागणी केली आहे. तसंच मतचोरीची चौकशी करायचीच असेल तर सुरुवात बारामती शिरूरपासून करा असा टोला देखील सुळेंनी लगावलाय. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी हीच योग्य वेळ असल्याचं सांगून त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे विनंती देखील केली आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या निर्णयाचा फायदा नेमकं कुणाला होणार हे अजूनही स्पष्ट नाही अशी शंका त्यांनी उपस्थित केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेनं आपल्या सॉफ्टवेअरवर बंदी घातली आहे, तर हिंजवडीसह अनेक IT पार्कमधील रोजगार धोक्यात येतील अशी भीती देखील सुळे यांनी व्यक्त केली आहे. एकूणच भाजप सरकारच्या भूमिकांवरून सुळे यांनी आज नाशिकमध्ये जोरदार हल्लाबोल केला आहे. नाशिकमध्ये रविवारी सकाळपासून आकाशात ढग दाटले आणि वातावरणातील उष्णता कमी झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या वरुण राजानं पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. सकाळपासूनच आकाशामध्ये ढग जमा झाले होते. काही वेळानं सूर्य डोकावताच पाऊस पडणार नाही अशी शक्यता वाटली, पण दुपारनंतर पुन्हा ढग दाटले आणि तुरळक सरी कोसळल्या. सायंकाळी तर अनेक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसल्यानं शहरामध्ये विजेच्या कडकडाटासह विलक्षण वातावरण पाहायला मिळालंय. एकूणच रविवारी नाशिककरांना ढग, ऊन आणि पावसाचा असा लपंडाव अनुभवायला मिळालाय. नाशिकच्या पंचवटीमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या राज्यस्तरीय शिबिरामध्ये पक्षाचे मुख्य राष्ट्रीय प्रवक्ते जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. आव्हाड म्हणाले, मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावण्यात केंद्र आणि राज्य सरकार यशस्वी झालंय. ओबीसींना अस्वस्थ करण्याचं काम हे सरकार हुशारीनं करतंय असा आरोप त्यांनी केलेला आहे. तर लोकसभेमध्ये तुमचं बहुमत आहे, मग 15 ते 20% आरक्षण वाढवा असा थेट आव्हानही त्यांनी सरकारला दिलेलं आहे. त्यांनी भाजपला उद्देशून सवाल केलेला आहे की ओबीसींवर प्रेम केलं होतं तर मंडळ आयोग का स्वीकारला नाही? आणि याच व्यासपीठावरून आव्हाडांनी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा निषेधही नोंदवलाय. भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा अपमान होत असताना मंत्रिमंडळातील कुणीही बोलत नाही याबाबतही त्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. एकूणच नाशिकमधून आव्हाडांनी सत्ताधाऱ्यांवर तोफ डागत सरकारला थेट आव्हान आणि ओबीसी समाजाला जागं होण्याचं आवाहन केलेलं आहे. नाशिकमध्ये मराठा विद्याप्रसारक संस्थेची 111वी सर्वसाधारण सभा गोंधळात उधळली आहे. खासगी विद्यापीठ स्थापनेच्या विषयावरून सभेमध्ये मोठा वाद रंगलाय. सत्ताधारी कार्यकारिणीनं या निर्णयाचं समर्थन केलंय तर विरोधी गटानं ठाम विरोध दर्शवलेला आहे. घोषणाबाजी, माईक हिसकावणे अशा गोंधळामुळे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनी थेट राष्ट्रगीत घेऊन सभा संपल्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सभेबाहेर प्रतिसभा घेऊन विद्यापीठाचा निर्णय मंजूर केल्याचा दावा केलाय. विद्यापीठ स्थापन ही संस्थेच्या प्रगतीसाठी आवश्यक पावले असा सत्ताधारी गटानं दावा केलाय.
तर हा निर्णय घाईघाईमध्ये आणि सभासदांना न बोलू देता घेण्यात आलेला आहे, असा विरोधकांनी आरोप केला. या सर्व परिस्थितीमुळे आणि गोंधळामुळे सभासद नाराज झाले, तर त्यामुळे विद्यापीठ स्थापनाचा प्रस्ताव मंजूर की नामंजूर हा प्रश्न सभासदांसमोर अजूनही अनुत्तरितच राहिला आहे. नाशिककरांसाठी दिल्लीत जाणं आता होणार आहे आणखीन सोपं, कारण नाशिक दिल्ली विमानसेवा जी आठवड्यातून फक्त 3 दिवस होती ती आता 16 सप्टेंबरपासून दररोज सुरू होणार आहे. इतकंच नव्हे तर 26 ऑक्टोबरपासून रात्रीची एक अतिरिक्त फेरीही उपलब्ध होईल. खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्र्यांकडे ही मागणी केली होती. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. याचबरोबर 26 ऑक्टोबरपासून बेंगळुरू, हैदराबाद, इंदूर आणि गोवा या शहरांसाठीच्या फेऱ्यांचं वेळापत्रकही जाहीर झालंय. खासदार भगरे यांनी या निर्णयाबद्दल केंद्र सरकारचे आभार मानलेले आहेत. नाशिकच्या सिन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या दहशतीनं पुन्हा एकदा निर्दोष बालकाचा बळी घेतलेला आहे. खडांगळी गावाजवळील निमगाव देवपूर शिवारातील लांबकाणी शेतामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. 1.5 वर्षाचा गोलू युवराज शिंगाडे याला बिबट्यानं उचलून नेलंय आणि काही अंतरावर ऊसाच्या शेतामध्ये त्याचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेनंतर परिसरामध्ये प्रचंड हळहळ, भीती आणि संतापाचं वातावरण आहे. वन विभाग नेमका कधी जागा होणार असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करताय. बिबट्याच्या सततच्या दहशतीमुळे शेतकरी, महिला आणि लहान मुलं कायमच्या भीतीमध्ये दिवस काढत आहेत आणि या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने बिबट्याला पकडून सुरक्षिततेची हमी द्यावी अशी मागणी वन विभागाकडे करण्यात आलेली आहे. आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये भारत पाक सामना खेळवण्याच्या निर्णयाविरोधामध्ये राज्यभर संतापाची लाट उसळलेली आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, भिवंडी, कोल्हापूर आणि इतर ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट रस्त्यावर उतरलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर काल नाशिकमध्ये देखील शिवसेना पक्षाच्या महिला आघाडीनं माझं कुंकू माझा देश हा नारा देत खास आंदोलन केलंय. सिंदूरच्या डब्यात थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवत हा सामना थांबवण्याची मागणी करण्यात आलेली होती. जम्मू काश्मीरमध्ये काही महिन्यांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या 26 निष्पाप भारतीयांचा बळी गेलेला होता आणि आता एवढ्या कमी वेळातच पाकिस्तान विरुद्ध सामना खेळवला जातोय यावरून संताप व्यक्त करण्यात आलेला आहे आणि या सामन्याला विरोध करत मनसे आणि काँग्रेसनंही आंदोलनं केली आहे. एकीकडे शहीदांच्या कुटुंबियांचे अश्रू अजून थांबलेले नाहीयेत आणि दुसरीकडे पाकिस्तानसोबत मैत्रीपूर्ण क्रिकेट कसं काय असा सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे. पितृपक्ष सुरू झाल्यानंतर भाज्यांच्या मागणीमध्ये मोठी वाढ झाली आहे, पण पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झाल्याने भाज्यांची आवक घटली आहे. त्याचा थेट परिणाम आता बाजारात दिसतोय. गवारच्या शेंगांचे दर अव्वाच्या सव्वा वाढलेले असून नाशिक आणि परिसरामध्ये गवार तब्बल 280 ते 320 रुपये किलो दरानं विकली जाते. भेंडी, कारले, डांगर सारख्या भाज्याही 100 ते 120 रुपये किलो दरानं मिळत आहेत. व्यापाऱ्यांच्या मते नवरात्रीपर्यंत हीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे, कारण गणेशोत्सव काळामध्ये आवक वाढल्यानं दर काही प्रमाणामध्ये नियंत्रणात होते. मात्र गणेशोत्सव संपताच पितृपक्ष पंधरवड्यामुळे मागणी वाढली आणि पुरेशा आवकीअभावी दर गगनाला भिडलेत. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाज्यांची आवक तब्बल 17 ते 80% घटलेली आहे. शनिवारी गवारची फक्त 5 क्विंटल आवक झाली, तर भेंडी, कारला आणि डांगराची 100 ते 500 क्विंटल आवक झाली आहे. घाऊक बाजारामध्ये 150 रुपये किलो असलेला हिरवा वाटाणा किरकोळ बाजारात 200 रुपयांना विकला जातोय. तर गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरामध्ये गवारचे दर 300 ते 320 रुपये किलोवर पोहोचलेत. थोडक्यात काय, तर पावसाने पिकांचं नुकसान, आवक कमी आणि मागणी जास्त आहे आणि यामुळे ग्राहकांच्या खिशाला आता चांगलीच झळ बसते आहे. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेतेय. नमस्कार.